ಬಂದಾಗ ಯಾಕಾಗತ್ತೆ ಅಪ್ಪಾ ರೀ ಅಂತಿದ್ರು ಬಾ ಅಪ್ಪ ಅವ್ರಿಗೆ ಜೊದ ಆಗಲಿ ಅವ್ರಿಗೆ ಕಲ್ಯಾಣ ಆಗಲಿ ಅನ್ನು ಉಚಾರಿ ರೀತಿ ಒಳಗೆ ಜೀವ ದಿನ ಜಾತ್ರಾ ಮಹೋತ್ಸವ ಯಶಸ್ವಿ ಆಗ್ಯದ ಅದನ್ನು ನಿಮಗೆ ನಾನು ಬಹಳ ಚೆನ್ನಾಗಿ ತಿಳಿಸಿ ಹೇಳಕತ್ತೀನಿ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಸುತ್ತ ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ಧರಾಮ ಆಯುರ ಆರೋಗ್ಯ ಭಾಗ್ಯ ಸಂತೋಷ ಸಮಾಧಾನ ಮಲ್ಲಿಕಾರ್ಜುನ ವಿಶ್ವಾರಾಧ್ಯ ಶಿವಾಚಾರ್ಯ ಮಹಾಸ್ವಾಮಿಗಳವರ ವಿಶೇಷವಾಗಿರುವಂತಹ ದರ್ಶನದ ಕೆಳಗೆ ಯಾವ ಹೋಮ ಹವನಾಲಿ ಎಲ್ಲ ಕಾರ್ಯಗಳು ಸಾಂಗಮಂಗಲವಾಗಿ ಸಾಕ್ತಾ ಇದ್ದಾರೆ ಅದನ್ನ ನಾವು ನೀವೆಲ್ಲರೂ ಭಕ್ತ ಭಕ್ತಿ ಹೃದಯ ಪವಿತ್ರ ಕಣ್ಣಿನಿಂದ ನೋಡಿ ಆನಂದ ಪಡ್ರಿ ನೀವೆಲ್ಲರೂ ಹುತಾತ್ಮರಾಗಿ ನವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮನ ಸದೈವವಾದ ಆಶೀರ್ವಾದ ನಿರಂತರವಾಗಿ ನೀವು ಉಳೀಲಿ ಅಂತ ಕೇಳಿಕೊಂಡು ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೀನಿ ನಿಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಸುಖ ಆಗಲಿ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗೂ ಕಲ್ಯಾಣ ಆಗಲಿ ಜಗತ್ತಿನಲ್ಲಿರುವಂತ ಎಲ್ಲರಿಗೂ ಸುಖವಾಗಲಿ ಅಂತ ಆ ಸರ್ವೇ ಜನ ಸುಖನೇ ಸಂತು ಸುಖ ರೀತಿ ರೀತಿಯೊಳಗೆ ನಿಮ್ಮೆಲ್ಲರಿಗಿನ ಸುಖ ಆಗಲಿ ಅಂತ ನಾನು ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತೇನೆ ಈಗ ಒಂದನೇ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ಸಾಂಗಮಂಗಲವಾಗಿ ಸಾಲ್ತಾ ಇದ್ದಾವೆ ಅದಕ್ಕೋಸ್ಕರ ಅವರಿಗೆ ನಾನು ಶ್ರೀಗಳವರಿಗೆ ಜಗದ್ಗುರುಗಳವರಿಗೆ ಒಂದನೆಯನ್ನು ಮಾಡ್ತೀನಿ ಏ ಇನ್ನೊಂದು ಸುದ್ದಿ ಈಗ ಇನ್ನೊಂದು ಹನ್ನೊಂದು ಸುದ್ದಿ ಹೇಳ್ತೀನಿ ಕೇಳ್ರಿರ ಮಹಾರ್ ಹಿಡಿದು ನೌ ಎಪ್ರಿಲ್ ತನಕ ಸಿದ್ದರಾಮ ಈ ನವಣಿ ಹೊರದಿಂದ ಶ್ರೀಶೇಷ ಒಪ್ಪಿಗೆ ಹೋಗಿದ್ದ ಈಗ ಐದು ನಂದಿ ಕೋಲು ನಂದಿ ಧ್ವಜ ಯಾವ ಪರಮ ಪೂಜೆ ಶಿವಾಚಾರ್ಯರು ಬಪ್ಪಲಿಂಗೇಶ್ವರ ಹಿರೇಮಠ ನಾಗಣಸೂರು ಹಾಗೂ ನಮ್ಮ ರಾಜಶೇಖರ್ ಹಿರೇಪು ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಹೋಗೋರದ ಸಪೋರತ್ನ ರಾಜೇಂದ್ರ ಶಿವಾಚಾರ್ಯರ ಪ್ರೇರಣೆ ಪ್ರಕಾರವಾಗಿ ಆ ಕಾರ್ಯಕ್ರಮ ನಿರ್ವಚನ ಬರ್ತಾರೆ ಆಗುವುದರೊಳಗೆ ಯಾರಾದರೂ ಸಲಭಾಗ ಆಗೋರಿದ್ವಿ ಅಂದ್ರೆ ಸಂಬಂಧಿತ ಜನರಿಗೆ ಭೇಟಿಯಾಗಿ ನೀವು ನಿಮ್ಮ ಸೇವೆಯನ್ನ ಅರ್ಪಣೆ ಮಾಡಬೇಕು ಇವತ್ತಿನ ಈ ಮಂಗಲಮಯವಾಗಿರುವಂತಹ ಮಹೋತ್ಸವ ನಮ್ಮ ಚಿದಾನಂದ ನಗನ ಒಳಗಿಂದ ಒಳಗೆ ನಾವು ಏ ಪ್ರಕಾಶ್ ಏನಿಗೆ ಹೇಳೋದಕ್ಕೆ ಹೇಳೋದು ಬಂದ ಕಲ್ಪನೆ ಕಲ್ಪನೆ ಭಾಗಪಟ್ಟ ನಮ್ಕೊಂತ ಮುಂಚೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಒಳ್ಳೇದಾಗ

கச்சால கொட்டமே குட மகன

ಕೈ ಕೆಳಗಿ ಕಟ್ಕೊಂಡಿರ್ಬೇಡ್ರಿ ಯಾರು ಕೈ ಹೇಳೋ ಕೈ ಕಟ್ಕೊಂಡಿದ್ರೆ ಕೈ ನಿಂದ್ರ ಅದು ಕೈ ಕಟ್ಕೊಂಡೋಗ್ರೂ ನಿಂತಿರ್ಬೇಡ್ರಿ ನಿಂದ್ರ ಕೈ ನಿಂದ್ರಿ ನಿನ್ ಕೈ ಕಟ್ಕೊಂಡಿರ್ಬಾರ್ದು ಶಿವಯೋಗಿ ಸಿದ್ದರಾಮನ ಈ ಪರಮ ಪವಿತ್ರವಾಗಿರುವಂತಹ ಸನ್ನಿಧಿಯವರು ಅವಕಾಶ ಅವರಿಗೆ ಕೆಳ ಕುರ್ಚಿ ಇಡ್ರಿ ಕುರ್ಚಿ ಇಡ್ರಿ ಕೆಳಗವರಿಗೆ ಕುರ್ಚಿ ಇಡ್ರಿ ತ್ರಾಸ ಅವರಿಗೆ ಶ್ರೀಮತ್ ಜಗದ್ಗುರು ಪಂಚಾಚಾರ್ಯ ಮಹಾರಾಜಕಿ

आशीर्वाद साहेब माननीय महानगरपालिकेचे कमिशनर दे, शिवयोगी आणि श्री सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीचे अध्यक्ष माननीय राजमान राजश्री धर्मराज काडाली आणि समस्त ये दृष्टि के परिवार जना में अंतकरण पूर्वक धन्यवाद देतो या कार्यक्रम सर्वांग सुंदर होण्यासाठी तुमचं सेवा रुजू झालेला आहे तुम्हाला आज सदैव शिवयोगी सिद्ध रामेश्वर महाराजांचा आशीर्वाद असू द्या असे कळकळीच्या प्रार्थना आहे सौकार सौकार आता प्रदक्षिण होणार आहे अपूर्व हा रे दिसता बघाल तुम्ही बघतो मी जाऊ तुम्ही प्रदक्षिणा कट करणं हा चला आता बाप्र आहे बर का सिद्धेश्वर देवस्थान पंच कमिटीच्या सदस्यांना मी धन्यवाद येतो आणि शेतकी प्रदर्शन करून या भागातील शेतकरीना एक प्रकारचे मौल्यवान मार्गदर्शन करून एक त्या शेतीच्या या विषयामध्ये मार्गदर्शन केल्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देत आहे शिवयोगी सिद्ध रामेश्वरांच्या पुण्यनगरी पावनभूमी पवित्र क्षेत्र असलेले ह्या देशाची सेवा करणारे भाग्यवान या नगरीमध्ये आहे त्यांना मी अंतकरण पूर्वक शिवयोगी सिद्ध रामेश्वर महाराजांचा आशीर्वाद असू द्या असे मी प्रार्थना करतो आहे उमाकांत चेवंडे उमाकांत चेवंडे यांनी फार सुंदर असं दरवर्षी जे त्यांच्या सेवा ऋतू आहे हा हा हा

ಗದಾನಂಬ ಶಿ ಡಮ್ ಡಮರುಗ ಧರಣಿ ನಿಶ್ಚಲ ಟುಂಡಿ ವಿರಾಯಕ ಶಿವ್ಯ ಶಿವ भूषण पार्वती नायक परम नंद शिवा बाल विलोचन भानुकोटी प्रभ हल हल दर अमृत शिवा जीव जांब सदा जांब सदा शिव जांब शिव जांब सदा शिव जांब सदा शिव आधी गांभीर्यानं गौरवानं प्रेमानं आनंदाने आलेले प्रभू सिद्धेश्वर महाराजांना कोटी कोटी नमस्कार करा हो तुमचं कल्याण होणार आहे तुमचं बरं होणार आहे तुमचं चांगलं होणार आहे बरोबर आहे का माझं मराठी बरोबर आहे ना चला सर्वांनी हसत राहा खेळत राहा हे जीवन एक प्रकारची खेळ आहे म्हणून तुम्हाला सर्वांना मी धन्यवाद देतो शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराज की जय महाराज सावका जाऊ द्या शिवयोगी सिद्धरामेश्वर महाराजांच्या या पुण्यनगरीमध्ये एक मंगलमय वातावरण आहे म्हणून त्यांच्या दृष्टी सर्वावर राहू द्या त्यांना बल होऊ द्या आनंद होऊ द्या म्हणून आपण प्रार्थना करतो आहे नटरी एल कल्याण आगले, आगले शिवयोगी सीतारामन दिव्य आणि भव्य दृष्टी सर्वांचा जीवन पावन करणारा दृष्टी आहे त्यांच्या स्मरण केल्याबरोबर तुमच्या जीवनामध्ये यश मिळणार आहे ही खात्री बाळगून राहा तुम्हाला फार कडकडीने बोल बोलतो मी म्हणून चिंतामणी रूपानं अवतार झालेले अडसट तीर्थामध्ये अडसट तीर्थामध्ये आसना झालेले प्रभू शिवयोगी सिद्ध रामेश्वर पृथ्वी

माइक व्यसा चंदासी सवकाशा भा चंदा ಮನೆಯಲ್ಲಿ ಇಬ್ ಮೈ ಮೇಲೆ ಬೀಳ್ತಾವ್ ಬರ್ರೆ ಇರ್ಕಿರಿ ಒಂದೊಂದ್ ದಂಪ ನಾವು ಇಲ್ಲ ನಿಂದ್ರು ಮಣ್ಣು ಮುಗಿನ ಅವನ इसली ही, इसली ही. इसली ही. <म्किर्णादी>